झालं ना? चला, आता आपण जो आपला बुद्धिमत्तेचा पहिला धडा होता, अक्षर मालिका अंक मालिका, पहिला धडा आपला संपलेला आहे. त्याच्यावर आपण पेपर पण घेतलेला आहे. पेपर आता उद्या आपण काय करू, तपासून घेऊ. आता आपला दुसरा धडा आहे विसंगत पद. या विसंगत पद मध्ये चार, म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला त्याला, चार उपप्रकार आहेत प्रश्नांचे. याच्यामधला पहिला आहे विसंगत अक्षरगट, दुसरा आहे विसंगत संख्यागट, अजून दोन आहेत ते आपण पुढच्या तासामध्ये घेऊ.
संख्या
आज आपण हे दोन भाग बघणार आहोत. आता विसंगत अक्षरगट हा भाग आपण अगोदर पाहू. याच्यामध्ये पहिला जो काही प्रश्न आहे, नमुना प्रश्न सांगा.
Q T T W Y B E G G
हा, क्यू, हा, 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 common असा सांगा ना. हा,
G
J M
हा, हा, हा,
comma
comma
हा,
O
O R
हा,
T comma W Z
T comma W Z C.
बघा सर्वांना दिसतंय स्पष्ट.
O
आता पहा, याच्यामध्ये आपल्याला आपण अगोदर मालिका बघितली आणि मालिका बघून त्या मालिकेतलं पुढचं पद पण आपण काय केलं त्या ठिकाणी काढलं.
O
आता आपल्याला काय बघायचं आहे, या हे जी काही सर्व पदं दिलेली आहेत हे सर्व पद एका विशिष्ट मालिकेमध्ये असतात, परंतु यातलं एकच पद ती मालिका फॉलो करत नाही किंवा ती मालिका किंवा त्या मालिकेचे नियम त्यातलं एक पद पाळत नाही आणि ते पद आपल्याला काय करायचं आहे, बाजूला काढायचं आहे. तेच पद आपलं काय असणार आहे, उत्तर असणार.
उत्तर.
पहिल्यांदा विसंगत याचा अर्थ समजून घ्या. विसंगत, संगत नसलेला, सारखा नसलेला, म्हणजे याच्यामध्ये सर्व सारखे आहेत, सर्व सारख्या क्रमाने आलेले आहेत, फक्त एकच सारख्या क्रमाने आलेला नाही, म्हणजे तो एकच वेगळा आहे आणि तेच वेगळा अक्षरगट आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, शोधून काढायचा आहे. वेगळा विसंगत. लक्षात आलं? लक्षात आलं सगळ्यांच्या? चला मग पहा, बघा क्यू कुठं दिसतंय तुम्हाला? 17 नंबर. टी कुठं आहे?
20 नंबर,
20
20 नंबर. डब्ल्यू कुठं आहे?
23 नंबर,
23.
काय केलंय प्रत्येकाच्या मध्ये दोन दोन अक्षर सोडले.
दोन दोन सोडले.
आता इथं दोन दोन सोडले का बघा, वाय आणि बी
हो.
हो,
दोन सोडलेत का नाही?
दोन दोन हो.
झेड आणि ए, हा, बी आणि ई दोन
दोन दोन
2 सोडले,
सोडलेत. अशी क्रमाने आलेले बरं का, पुढचे दोन सोडलेत नाहीतर मागचे म्हणतात. हा, जी आणि जे मध्ये बघा,
दोन
2
एच आणि आय सोडले, जे आणि एम मध्ये दोन सोडले, म्हणजे हे तीनही काय आलेत, बरोबर आहेत, आहे का नाही?
दोन
हा चला, ओ आणि आर बघा,
सर एक सोड आहे.
ए ओ आणि आर बघा दोन, आणि आर आणि टी मध्ये, म्हणजे हा काय झाला आपला वेगळा झाला, विसंगत पद हे झालं.
आर मध्ये टी मध्ये दोन सोडे सर, एक सोडलाय.
पुढचं पण चेक करावं लागेल ना.
हो.
चला डब्ल्यू आणि झेड बघा, दोन आहे, झेड आणि सी, झेड आणि सी दोन आहे, म्हणजे विसंगत पद कोणतं आहे आपलं, हे आहे.
दोन दोन दोन.
चला दुसरा प्रश्न सांगा.
सांगा पटकन.
B C A S दुसरं.
हा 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 कॉमा नाही का?
नाही.
मग कोणी सांगायचं?
नाही.
दुसरं
नंबर 2. नमुना 2.
BCA. हा, हे एक नंबर. हा, असं सांगा ना मग. हा,
S W B
S W B. हा.
K M
K
हा.
Q
Q. हा.
G E G E K.
काय काय काय? बघा, BCA. ठीक आहे. B C आणि A म्हणजे पहिल्याच्या नंतरचा पुढे घेतलाय आणि पहिल्याच्या अगोदरचा त्याच्या पुढे घेतलाय.
हो.
लक्षात आलं? चला, आता इथे SWB बघा.
S
S W B. इथं काय केलंय? एस आणि डब्ल्यू मध्ये 3 सोडलेत आणि डब्ल्यू आणि बी मध्ये किती सोडलेत?
4.
4 सोडले. आता हे बघा, के आणि के एम क्यू. के आणि एम मध्ये काय आहे?
1.
एक सोडलाय आणि क्यू मध्ये पुढे 3 सोडले. हा, हे बघा, जी ई के. जी आणि ई म्हणजे परत रिटर्न एक सोडलाय आणि के जरा गोळच दिसायला लागला. हा? आता ही प्रत्येकाची मालिका आपण जर बघितली तर वेगवेगळी यायला लागली. चला, आपण दुसरा पर्याय बघू. बी किती नंबरला आहे हो?
2. 2.
सी किती नंबरला आहे?
3.
ए किती नंबरला आहे?
1.
ए. एस किती नंबरला आहे?
19.
डब्ल्यू बी 2.
23. 2.
के किती नंबरला आहे?
11.
एम क्यू 17.
13. 17.
जी ई आणि के काय दिसतंय हो?
7. 5. 11.
काय दिसतंय सांगा. काय दिसतंय तुम्हाला? हा?
मूळ संख्या. सर, मूळ पर्याय 2 मध्ये.
हा? काय आहे सांगा.
सर, सर्व याच्यात मूळ आहे, फक्त पर्याय ए मध्ये ए ही मूळ संख्या नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही.
पर्याय
ए.
हा, म्हणजे बघा, हे सर्व मूळ संख्याचा गट आहे. 7 5 11, 11 13 17, 19 23 आणि 2. 2 ही मूळ संख्या पण आहे आणि समसंख्या पण आहे. परंतु या ठिकाणी सर्व मूळ संख्या आहेत का? एक ही मूळ संख्या आहे का? आहे का मूळ संख्या एक ही आहे का? म्हणजे आपलं उत्तर कोणतं असणार आहे? पर्याय नंबर ए. चला सांगा आता पुढचा प्रश्न सांगा. सर्वांमधला सांगा कोणताही सांगा. सांगा, 5 नंबरचा प्रश्न सांगा, जो कोणता असेल तो. हा,
I K J
I
J K
K comma I
हा हा
I
M N I
हा
I M N
M N
I M
N
N comma
हा हा
comma
O P Q
Q
O P Q
comma R S T
comma R S
R
S T
S T T
T T का P?
T comma
T T T हा गुळवणी T T T गुळवणी चहा टी ए हा
U V W
U V
W
W.
हा परत हा झालं.
झालं.
चला बघा, I जे के कुठं दिसतंय?
Sir line
I J K हा परत I
I J K
M
M N हा O P Q R S T U V W. काय दिसलो?
I M I फक्त I M N.
सगळे लगत आलेले, फक्त हे I M N काय झालेलं आहे? वेगळे क्रमाने आलेले अक्षर आहेत बाकीचे.
हो.
आता हा क्रमाने आलेला आहे का?
नाही.
पर्याय नंबर
एक.
किती मध्ये आहे ते? प्रश्न क्रमांक किती? 5 नंबर सांगितला ना मी.
हो.
हा किती नंबर आहे पर्यायामध्ये?
एक. एक.
हा
एक.
सांगा पटकन.
एक. एक सर.
हा असं येईल का?
पर्याय उत्तर नाही सर, उत्तर नाही.
ए तुम्ही कसं लिहिलंय रे? मला कसं सांगितलं तुम्ही ते?
स्मॉल.
कसं सांगितलं?
दोन आहे.
याचं उत्तर असं नाही ना.
O P Q दोन Q O P Q
बघा या मालिकेमध्ये इथं कसं लिहिलंय आपण? प्रश्न मला तुम्ही सांगितलंच नाही हे स्मॉल आहे म्हणून. I जे के हा हे कसं आहे सांगा. I M N ठीक आहे,
O P Q
O P Q हा R S T.
T
R capital आहे का स्मॉल आहे?
स्मॉल.
आर स्मॉल आहे ना, आणि यू पण स्मॉल आहे.
हो.
हे असं का सांगितलं नाही तुम्ही मला? हा? त्याच्यात काय म्हणजे लय मोठा बदल होतो ना.
हा सांग.
खूप मोठा बदल होतो. ते एल एम एन आहे बरं का, एल आहे, आय नाही, एल आहे.
हा
बघा या ठिकाणी काय केलंय, या प्रत्येक पदामध्ये इकडे लक्ष दे आदिती, इकडे लक्ष दे बघा, ते तसंच टाईप होते. या प्रत्येक पदामध्ये पहिलं अक्षर कसं आहे? स्मॉल आहे.
हो.
परंतु इथं स्मॉल आहे का पहिलं? या ठिकाणी प्रत्येक पदामध्ये पहिलं अक्षर स्मॉल, दुसरे दोन कॅपिटल, पहिलं स्मॉल दोन कॅपिटल, पहिलं स्मॉल दोन कॅपिटल, पहिलं स्मॉल दोन कॅपिटल. इथं पहिले दोन कॅपिटल आणि दुसरं स्मॉल दिलेलं आहे, म्हणजे पर्याय नंबर आपला O P Q.
O P
हा सांगा पुढचा प्रश्न सांगा, सांगा पटकन सांगा, आपल्याला तो दुसरा पण भाग घ्यायचा आहे.
Y.
हा सांगा ना मग.
6. Y O.
10 number का? हा सांगा. Y E
5.
Y E capital small सांगत चला. 5. हा
Comma.
Comma
हा हा D B 2.
Comma. D. B. 2.
हा हा
F. Comma. F L. F L 12.
हा एफ एल 1/2, 12 नाही ते 1/2. हा परत हा ओ ई 4,
Comma. Comma. F F F 4.
X
F 4.
F 4.
4.
चला वाय किती नंबरला आहे रे?
25.
वाय किती नंबरला आहे?
25.
हा ई किती नंबरला आहे?
25. 25. 5.
ई किती नंबरला आहे?
5.
मग 25 ला 5 न भागा 5.
5.
डी किती नंबरला आहे?
4.
बी किती नंबरला आहे?
2.
4 ला 2 न भागा.
2.
एफ किती नंबरला आहे?
6.
हा एल किती नंबरला आहे?
6. 12.
12. करा भागाकार. 6 1 6, 6 2 12, 1/2.
2.
ओ किती नंबरला आहे?
15.
ओ किती नंबरला आहे?
15.
ई किती नंबरला आहे?
5.
हा 5 3.
5. 15.
एक्स किती नंबरला आहे?
24.
एफ किती नंबरला आहे?
6.
6 चौक.
24.
कोणतं पद विसंगत आलं सांगा.
ओ ओ ई 4.
4.
कोणतं पद विसंगत आलं?
O
ओ ई 4. इथं 4च्या ऐवजी किती यायला पाहिजे होता? 3 यायला पाहिजे होता.
3च्या ऐवजी 4 यायला पाहिजे होतं.
कसं?
नाही,
इथं 4च्या ऐवजी 3 पाहिजे होतं तेव्हा हे बरोबर झालं असतं. इथं 3 नाही का आलं? भागाकार केलाय. संख्येचे जे काही या अक्षराचे जे काही अनुक्रमांक आहे, पहिल्या अक्षराच्या अनुक्रमांकाला दुसऱ्या अक्षराच्या अनुक्रमांकानं काय केलेलं आहे? भागाकार केलेला आहे. आणि आलेला भागाकाराचं उत्तर इथं पुढे लिहिलेलं आहे. तर अजून एक प्रश्न सांगा.
53.
हा सांगा. 53 नंबरचा प्रश्न आहे का? 53 नंबरचा आहे का प्रश्न?
हो.
हा सांगा पटकन.
J
हा सांगा.
J
जे एफ भागिले ओ. जे एफ मला आवाज आला नाही पाहिजे आता.
भागिले ओ.
कोण तर बोलतोय पाटील, बोलू नका. जे एफ भागिले ओ. हा पुढचा
बी टी भागिले जे.
बी टी भागिले जे.
बी
टी भागिले जे.
बी टी भागिले जे.
जे.
हा
एल एच भागिले टी.
एल एच भागिले टी.
टी.
हा
ए पी भागिले डी.
ए पी भागिले डी.
डी.
बरोबर. चला आता काय करायचं या ठिकाणी? जे जे किती नंबरला आहे? जे हा 10.
10. 10.
एफ किती नंबरला आहे?
6.
6. आणि ओ किती नंबरला आहे?
15.
डी किती नंबरला आहे?
2.
टी किती नंबरला आहे?
20,
20.
20. आणि जे किती नंबरला आहे?
10.
10. बरोबर आहे ना? D T. चला, जे किती नंबरला आहे बघा बरं परत एकदा.
10,
10. एफ किती नंबरला आहे?
6.
6. एल किती नंबरला आहे?
12.
12. एच किती नंबरला आहे?
8,
8.
एल किती नंबरला आहे?
8.
एल
1,
12.
एच 8.
8.
आणि टी किती नंबरला आहे?
20.
20. ए किती नंबरला आहे?
1.
पी किती नंबरला आहे?
16.
16. डी किती नंबरला आहे?
4.
4. काय केलंय बघा बरं, सांगा मला काय केलंय. चला बघा, चला जे किती नंबरला आहे सांगा. जे किती नंबरला आहे?
10.
10. एफ किती नंबरला आहे?
6.
ओ किती नंबरला आहे?
15.
15,
15.
15. बी किती नंबरला आहे?
2.
टी किती नंबरला आहे?
20.
टी किती नंबरला आहे?
20.
20. जे किती नंबरला आहे?
10,
10.
10. एल किती नंबरला आहे?
12.
एच किती नंबरला आहे?
8,
8.
8. टी किती नंबरला आहे?
20.
टी किती नंबरला आहे?
20.
20. ए किती नंबरला आहे?
1.
टी किती नंबरला आहे?
16.
आणि डी किती नंबरला आहे?
4,
4.
4. बघा या ठिकाणी काय केलंय, अंशस्थानी असलेल्या अक्षरांच्या अनुक्रमांकाचा गुणाकार केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी 10 आणि 6 चा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. 10 गुणिले 6, 10 गुणिले 6, 60 भागिले 15, काय येणार उत्तर?
7. 7.
4. 15 चौक 60.
7,
चला 20 दोन्ही 40 भागिले 10, काय आलं उत्तर?
40.
10,
4.
4. चला बारी आठी 96 भागिले 20, हा काय येणार उत्तर?
96.
येते का उत्तर 4? येते का 4? नाही आहे. चला इकडचं बघू. हा 16 गुणिले 1 भागिले 4, 4 चौक 16.
16. 4.
म्हणजे त्याच्या वरच्या ज्या काही दोन अक्षर आहेत त्याच्या अनुक्रमांकाचा गुणाकार केलाय आणि त्याला छेदस्थानी असणाऱ्या अक्षराच्या अनुक्रमांकाने काय केलेलं आहे? भागाकार केलेला आहे. आणि मग असा भागाकार केल्यानंतर प्रत्येक भागाकार हा आपल्याला 4 हा मिळतो, परंतु या एल एच भागिले टी या ठिकाणी भागाकार आपल्याला 4 मिळतो का? नाही मिळत. म्हणजे हा एल एच भागिले टी हा काय आहे? आपलं विसंगत पद आहे. लक्षात आलं? चला आता काय करायचं, राहिले प्रश्न तुम्ही सोडवा. चला दुसरा भाग घ्या, विसंगत पद ब संख्या गट. ठीक आहे, चला पहिला प्रश्न घेऊ आपण. सांगा पहिला नमुना प्रश्न 18-27.
18.
हा
16.
24.
16 डॅश 24,
14 22.
14 डॅश 22, हा परत 12 डॅश,
22. 12. 12 नाही सर, 12 12 17.
डॅश. दोन टिपरे.
12 7. 12 सर, 12 7.
ठीक आहे, डॅशच घ्या, ते इकडे त्यांनी डॅश दिले, आपण डॅश घेऊ. ठीक आहे, असू द्या, काही नाही, इकडे लक्ष द्या. हा काय या ठिकाणी सांगा बरं,
सर दोन दोन कमी.
काय दिसतंय?
बघ ना पहिली संख्या.
चला, या दोन्ही संख्येला कोणत्या संख्येला भाग जाईल?
3.
3, 3 संख्या आणि 3 नव्हे 6 9 या प्रमाणात आहे, गुणोत्तर प्रमाण.
18. 27. हो.
ठीक आहे, आता परत या संख्येला कोणत्या दोन्ही अशाच कोणत्या संख्येला भाग जाईल? दोन्ही संख्येला हा 4 चौक आणि 4 25, 4 संघ.
4. 4. 16. 24.
आता इथं कोणत्या संख्येला भाग जाईल?
2.
हा कोणत्या संख्येला भाग जाईल?
2. 2.
ए इथं हे नाही का रे भाग जाणार?
8.
8 नच जाईल ना भाग डायरेक्ट. हा 8 दोन्ही 8 न नाही ना जाणार.
16. 8 24.
8 24.
हा
24. सर 4 घ्या.
8 24.
8 2 16.
थांबा, इथं 9 न भाग जातो का? मोठ्या मोठ्या संख्येनं.
हो.
हा 9 दोन्ही 9 त्रिक 27.
18. 27.
इथं मोठ्या संख्येनं कोणत्या भाग जातो?
8.
8. 8 दोन्ही 8 त्रिक.
16. 24.
हा इथं कोणत्या संख्येनं भाग जाईल? मोठ्यात मोठ्या 2 न जातो, 3 न जाईल का? नाही जाणार. 4 न, 5 न, 6 न, 7 न.
3. 9. 9. 9.
आता 7 न जर नाही गेला तर डायरेक्ट 14 नच घालावं लागेल आणि 14 न याला पण नाही जाणार. याचा अर्थ आपल्याला 2 नच भाग घालावा लागेल. हा बेसती, हा परत बे एक बे बे एक बे.
14.
हा चला इथं 6 न जाईल, सावी दोन्ही सावित्री सावित्री सावित्री.
हो. 12. 18. 18. 18.
डिस्टर्ब करायचा नाही वर्ग, मी सांग लास्ट डिस्टर्ब करायचा नाही वर्ग. आधी तुम्हाला बसायचं नसेल, तुम्हाला जर बसायचं नसेल तर बाहेर जाऊन बसा, वर्ग डिस्टर्ब करायचा नाही. ठीक आहे, बघा म्हणजे यातला प्रत्येक संख्या गट हा 2 3 या समप्रमाणात आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
परंतु हा आहे का 2 3 या समप्रमाणात आहे का?
नाही.
नाही. म्हणजे आपला विसंगत संख्या गट कोणता आहे?
14 डॅश.
14 22, 14 डॅश 22. चला दुसरा प्रश्न सांगा.
1 1.11
1.11
1.11 छेद, हा
25. 1.13
1.13
1.13 छेद 36, हा
36.
5.
5 पूर्णांक
5.3 16.
3
3 छेद, हा पुढचं सांगा.
16. 5.19
25. आता हा काय आहे? पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. आता पूर्णांक युक्त अपूर्णांक म्हणजे काय? तर ज्या अपूर्णांकामध्ये पूर्णांक पण आहे आणि अपूर्णांक पण आहे आणि दोन्हींचा मिळून तो बनलेला आहे. आता ह्या अपूर्णांकामध्ये पूर्णांक किती आहे? एक आहे, इथं एक आहे, इथं 5 आहे आणि इथं 5 आहे, बरोबर. आता या पूर्णांक युक्त अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला अंशाधिक अपूर्णांकामध्ये करायचे, जे तुम्ही सहावीला शिकलेलं. कसं करतो आपण? या ठिकाणी कोणतं चिन्ह नाही, म्हणजे या ठिकाणी कशाचं चिन्ह असतं पूर्णांक युक्त अपूर्णांकामध्ये? अधिकचं चिन्ह असतं, बरोबर. याचं रूपांतर करताना आपण काय करतो? या दोन्हीचा गुणाकार करतो, म्हणजे या छेदाचा आणि या पूर्णांकाचा गुणाकार करतो, त्याच्यामध्ये हे अंश मिसळतो आणि अंशाच्या ठिकाणी ते आलेली बेरीज लिहितो आणि छेद जास्त तसं लिहितो. म्हणजे काय करणार? 25 एक 25 अधिक 11
25 36
36.
36 छेद
25.
25, 36 एक अधिक 13
36.
49.
49 छेद 36, बरोबर. 49च का?
हो.
हा, चला 16 पंचे अधिक 3 83 छेद 16.
80. 83. 16.
हा, 25 पाचा अधिक 19
125. 144.
144 छेद
25.
25. काय दिसतंय हो? चांगलं दिसतंय?
नाही.
काय दिसतंय तुम्हाला? चांगलं दिसतंय, छान दिसतंय, बरं दिसतंय. अंशस्थानी आणि छेदस्थानी सगळ्या वर्ग संख्या आहेत. अंशस्थानी आणि छेदस्थानी काय आहेत? सगळ्या वर्ग संख्या आहेत. मग या ठिकाणी 36 ही वर्ग संख्या आहे, 25 ही वर्ग संख्या आहे. 6चा वर्ग 5चा वर्ग, ठीक आहे, 7चा वर्ग 6चा वर्ग, म्हणजे वरच्या अंशस्थानी काय आहे? पुढच्या संख्येचा वर्ग आहे आणि छेदस्थानी मागच्या संख्येचा वर्ग आहे. बघ, 6चा वर्ग, 5चा वर्ग, 7चा वर्ग, 6चा वर्ग. आता इथं 8 83 ही संख्या वर्ग संख्या आहे का?
नाही.
ही 4चा वर्ग होऊ शकतो इथं 16. मग या ठिकाणी कितीचा वर्ग पाहिजे होता? 5चा वर्ग पाहिजे होता. आहे का 5चा वर्ग तिथं? नाही. हा, इथं किती आहे? 5चा वर्ग आणि इथं 12चा वर्ग. म्हणजे आता बघा इथपर्यंत आपलं काय होतं, या दोन मध्ये लगतच्या संख्येचा वर्ग होता, इथं आलं का तसं नाही. म्हणजे आपलं या ठिकाणी ट्रिक काय समजायची आपण, की या ठिकाणी अंश आणि छेदस्थानच्या ज्या काही संख्या आहेत या संख्या कशा आहेत? वर्ग संख्या आहेत. परंतु इथं वर्ग संख्या आहे का 83? नाही. म्हणजे आपलं विसंगत पद कोणतं आहे? हे आहे. ठीक आहे, चला अजून एक प्रश्न घेऊ आपण. आता इकडचा सांगा किती नंबर सांगा.
22. 22.
हा, 23 छेद,
29.
हा परत
37 58.
37 छेद
58.
58.
58. हा
24.
17 छेद 24.
24.
हा,
53 छेद 67.
53 छेद 67.
67.
झालं? झालं का? हा, काय काय ट्रिक लावली तिथं सांगा, सांगा पटकन, सांगा पटकन, सांगा. सांगा पटकन सांगा. किती नंबरचा प्रश्न आहे?
22.
हा, काय ट्रिक लावली तिथं? अरे सांगा ना, काय अवघड आहे, काय अवघड आहे सांगा. सांगा पटकन. परिमेय आणि अपरिमेय संख्या सांगितल्यात तुम्हाला, शिकवल्यात? शिकवल्यात का? नाही शिकवल्या? नाही. चला, आज काय करायचं, तुम्ही संध्याकाळी परिमेय आणि अपरिमेय या दोन संख्यांचा अभ्यास करून यायचा आणि त्या मी तुम्हाला परत उद्या शिकवतो सोमवारी. ठीक आहे. या ठिकाणी काय आहे बघा, काय आहे बघा, तर प्रत्येक पदातील ज्या काही संख्या आहेत या संख्या कशा आहेत? अपरिमेय संख्या आहे. याच्या प्रत्येक पदातील संख्या कशा आहेत? अपरिमेय संख्या आहेत. परंतु 17 छेद 24 या पदामधील ज्या संख्या आहेत या संख्या कशा आहेत मग? परिमेय संख्या आहेत. कशा संख्या आहेत? परिमेय संख्या. लिहून घ्यायचं, परिमेय आणि अपरिमेय संख्या उद्याच्याला येताना काय करायचं, अभ्यास करून घ्यायचा. मी पण शिकवतो तुम्हाला परिमेय संख्या कशाला म्हणायचं, अपरिमेय संख्या कशाला म्हणायचं. ठीक आहे, हे लक्षात आलं का?
हो.
या सर्व परिमेय अपरिमेय संख्या आणि या परिमेय संख्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न सांगा अजून एक.
36.
हा, 36 नंबर सांगा.
112.
हा,
112.
किती नंबर म्हणलास रे?
36.
हा, चला 100 हा.
12. 422.
हा.
422.
422.
हा.
842.
हा.
842.
हा.
616.
600 हा, झालं एवढंच?
16. हो.
काय अवघड आहे याच्यात? काय अवघड आहे? 4 न 2 ला भागा, 4 न 2 ला भागा, 2 आलं. 8 न 4 ला भागा, 2 आलं.
2.
6 न 1 ला भागा, आपलं 6 ला 1 न भागा, 6 उत्तर आलं. 6 1 6, 4 एकी सहा 6, 4 दोन्ही 8. चुकलं रे.
हा, इकडे लक्ष द्या. 1 6, 1 गुणिले 6 6, 4 दोन्ही 8, बे दोन्ही 4, म्हणजे पुढच्या दोन संख्येचा गुणाकार मागची संख्या.
4.
किंवा जर या पहिल्या संख्येला दुसऱ्या संख्येने जर भागलं तर येणार उत्तर तिसरी संख्या. काय अवघड आहे? म्हणजे उत्तर काय असेल आपलं? एक. आता 1 न 1 ला भागल्यावर किती यायला पाहिजे इथं?
2, 1,
किती यायला पाहिजे? 1. लक्षात आलं? सगळ्यांच्या लक्षात आलं का? चला आता काय करायचे तुम्ही हे राहिलेले सर्व सर्व प्रश्न तुम्ही काय करायचे त्या ठिकाणी सोडवायचे. धडा तुम्हाला समजला का? सगळ्यांना समजला का? आवाज येत नाही माझ्यापर्यंत. सगळ्यांना समजला? सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करायचा, सगळे प्रश्न सोडवायचे. सोमवारी आपण न येणारे सर्व प्रश्न या ठिकाणी काय करू, सोडवून घेऊ. ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद.